हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण करणार आहोत पनीर चिली रेसिपी. तर इथे पनीर घेतलेलं आहे आणि ते सुद्धा घरी केलेलं. तर इथे घेतलेलं आहे कांदा, त्यानंतरनं शिमला मिरची आणि आलं लसूण मिरची, त्यानंतरनं इथे सॉस घेतलेले आहेत आणि आलं लसूणची थोडीशी पेस्ट आणि मीठ, त्यानंतरनं कॉर्नफ्लॉवर. तसेच आता इथे आपण पनीर घेतलेला आहे, जे की मोठे मोठे काप करून घेतलेले आहेत पनीरचे. त्यानंतर त्याच्यात 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकलेले आहेत आणि मीठ चवीनुसार आणि काळी मिरी पूड इथे छोटासा एक चमचा टाकून घेतलेला आहे. तर आता हे सर्व आपण मिक्स करणार आहोत. तर त्या अगोदर थोडंसं आलं आणि लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आणि सर्व हे आपण पनीरला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे जर थोडं कमी वाटत असेल कॉर्नफ्लॉवर तर आपण अंदाजे आपलं टाकायचं आहे. त्यानंतर इथे आपण आता पनीर तळून घेणार आहोत, जे आता आपण गॅस चालू करून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर इथे पाहू शकता आपलं तेल पण गरम झालेलं आहे आणि आपण हे पनीर जे कोट करून ठेवले होते तर आता ते आपण तळून घेणार आहोत. आणि त्यानंतर इथे ब्राऊन होईपर्यंत छान असे आपण ते पनीर तळून घेणार आहे. तर पाहू शकता किती मस्त असे आपले पनीर ब्राऊन झालेले आहेत आणि आता आपण ते एका डिशमध्ये काढून घेणार आहे. पाहू शकता मस्त असे आपले पनीर तळून झाले आहेत. त्यानंतर इथे थोडंसं लाल मिरची पावडरसुद्धा टाकलेली आहे की जेणेकरून लहान मुलांना लाल मिरची पावडर तिखट लागेल, त्यामुळे पहिले जे काही पनीर टाकलं होतं त्यामध्ये लाल मिरची पावडर टाकलेली नव्हती, तर इथे मिरची पावडर थोडीशी टाकली आहे. आणि हे पण छान असं आपण पनीर तळून घेणार आहोत. तर हे पण छान असं आपलं पनीर तळून झालेलं आहे. तर त्यानंतर ना आता आपल्याला पनीर चिली बनवण्यासाठी इथे सूप बनवायचं आहे. तर इथे थोडंसं तेल टाकलेलं आहे एक पळी आणि त्यामध्ये आता आपण टाकणार आहोत कांदा, त्यानंतर शिमला मिरची आणि त्यानंतर आलं लसूण पेस्ट, मिरची. तर हे सर्व आपण आता फ्राय करून घेणार आहोत भाज्या अशा थोड्याशा फास्ट गॅसवर. आणि 2-3 हिरवी मिरची तर हे छान असं आपण फ्राय करून घेऊयात तेलामध्ये. आणि त्यानंतर इथे एक छोटासा चमचा काळी मिरी पूड टाकून घेतलेली आहे. आणि त्यानंतर इथे सॉस टाकलेला आहे, टोमॅटो सॉस, त्यानंतर रेड चिली सॉस आणि त्यानंतर सोया सॉस. तर इथे छान असे आपले सॉस टाकून झाल्याच्या नंतर ना सर्व मिक्स करून घेणार आहे. आणि त्यानंतर इथे आपल्याला एक ते दीड एक चमचा कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे आणि त्यामध्ये जे की पातळ होईल असं थोडंसं पाणी टाकून सर्व छान असं मिक्स करून घेणार आहे आपण. आणि सूप बनवण्यासाठी आपण हे पाणी आता या भाज्यांमध्ये घालून घेणार आहे. तर आपल्या अंदाजे टाकून घ्यायचं, जे की आपल्या पनीरला कोटिंग होईल असं. आणि त्यानंतर हे सर्व मिक्स करायचं. तर लागत असेल तरच आपण त्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. तर इथे आम्ही थोडं पाणी घातलेलं आहे. आणि त्यानंतर हे जे पनीर आपण तळून घेतलं आहे ते सर्व याच्यामध्ये मिक्स करणार आहोत आता. आणि 1 ते 2 मिनटं आपण मिक्स करून घ्यायचं सर्व आणि गॅस बंद करायचा. त्यानंतर आपण एका डिशमध्ये सर्व काढून घेणार आहोत. तर आपण पाहू शकता मस्त असं आपलं पनीर चिली छान अशी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर इथे सर्व आपण काढून घेतलेली आहे पनीर चिली. त्यानंतर आपण सर्व इथे काढून घेतल्याच्या नंतर छान अशी हिरवीगार कोथिंबीरवरून सर्व करणार आहोत. आणि त्यानंतर थोडेसे पांढरे तीळ आणि आपली ही डिश तयार आहे पनीर चिली. त्यानंतर इथे पाहू शकता किती छान दिसत आहे आणि खायलासुद्धा खूप छान झाली होती. तर इथे आम्ही खाण्यासाठी सर्व केलेली आहे. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनेलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत सर्वांना बाय.